नमस्कार, Mom and Baby Care या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण मुलींची दोन अक्षरी सुंदर अशी नावे बघणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तीर्था, वृंदा, भाग्या, सानवी, गाथा, गार्गी, तेजा, नित्या, पूर्वी, श्रीजा, जिजा, कृपा, ओवी, बेला, आर्या, निधी, नेत्रा, भूमी, ग्रंथा, सिया, काव्या, सृष्टी, स्पृहा, शौर्या, श्राव्या, प्रिशा, युगा, वेदा, दुर्वा, हर्षा, त्रिशा, ईशा, शुभ्रा, ग्रीष्मा, शार्वी, साची, अन्वी, पिहू, राधा, नीती, साक्षी, आज्ञा, दीक्षा, चारू, अंशी, तारा, माही, प्रज्ञा, मिता, जाई, उर्वी, विभा, रुचा, तिथी, नवी, तृप्ती, कृपा, इरा, अंशू, मनु, यज्ञा, वीणा, क्षिती, धैर्या, वाणी, परी, सीमा, जिया, नेहा, गीत. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.